मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे, तो असा अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. पुन्हा मोबाईल नंबर लक्षात घ्या, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. हा व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर एकच आहे. आजचा कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे आणि याच्यातला बहुतांश जो भाग आहे मी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे तो माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या लिखाणातून मी उचललेला अधिकाधिक आहे. विषय फार गंभीर आहे, नाजूक आहे, परंतु सत्य आहे आणि वर्तमान स्थितीमध्ये मात्र सर्वांनीच या प्रश्नाकडे डोळ्यात तेल घालून बघण्यास जरुरी आहे. कारण आपण जे काही सावधानता बाळगणार आहोत ती आपल्यासाठी, आपल्या कुटुंबियासाठी, मुलाबाळांसाठी, मुलींसाठी. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. विषय आहे प्रेमविवाह, प्रेमयोग, लव्ह मॅरेज, लव, प्रेम. आता वर्तमान स्थितीमध्ये जे प्रेमाचं परिभाषा जी पूर्वी होती ती राहिलेली नाही आहे, लक्षात घ्या. पूर्वी प्रेमविवाह नगण्य म्हणजे लाखातून एखादा झाला किंवा नाही झाला. आता प्रेमविवाहाची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पूर्वी आईवडील विवाह करून देत होते, मुलाला मुलगी दाखवत नव्हते, मुलीला मुलगा दाखवत नव्हते, स्वतः निर्णय घेऊन विवाह करत होते. आमचा विवाह तसाच झाला आणि सुखाचा झाला, शंभर टक्क्याचा वर. देवी देवतांच्या संसारापेक्षा अधिक सुखाचा विवाह माझा झाला. माझ्या आईवडिलांनी मला जी सोबतीण दिली, पत्नी दिली, सौभाग्यवती दिलं आणि मला सौभाग्य केलं, त्यांचे उपकार मी कधीही फेडू शकणार नाही. असे तर आपण फेडूच शकत नाही.
परंतु माझा अनुभव, आईवडिलांनी जे विवाह केलेले असतात तेच खरे असतात आणि तेच टिकतात, कारण त्यांना विवाहाचा अनुभव असतो आणि आईवडील कधीही मुलांचं किंवा मुलींचं नुकसान करत नाही आणि म्हणून ते योग्य ठरते. त्याला सामाजिक पाठिंबा पण असतो. परंतु प्रेमविवाहामध्ये स्वतःची पसंती, मुलाला मुलीची पसंती, मुलीला मुलाची पसंती आणि प्रेमविवाह जमवायला काही क्षणात लागतात, क्षणात दृष्टी मिलन होते, बसस्टॉपवर होते, रेल्वेत होते, एस टीत होते, शाळा कॉलेजमध्ये होते, नोकरीत होते, चालता होते, बोलता होते, मोबाईलद्वारे देवाणघेवाण होते संभाषणाची, फोटोची, क्रियांची, कुठेतरी लपून छपून भेट होते, भेटी घेतल्या जातात, मुलीला आश्वासनं दिली जातात, ती खरी आहे खोटी आहे त्या मुलीलाही कळत नाही. त्याचा अवसाप पाहून, बुलेटची गाडी पाहून, चष्मा पाहून, ड्रेस पाहून आणि कुठल्या तरी बंग बंगल्यात राहण्याचा योग पाहून, परंतु या याच्यामध्ये सत्यता किती आहे हे त्या मुलीला समजत नाही आणि मग इथे फसवले जातात. जवळच्या जिथे तालुक्याची घटना माझ्यापुढे आहे. मोठा बंगला होता, गाडी होती साठ सत्तर लाखाची आणि नोकरही होते. मुलीला आणलं, तीन चार महिने झाले आणि मग संसार सुरू झाला. पोटामध्ये बाळ जन्मास येऊ लागलं आणि त्याच वेळेस सत्य उघडकीस आलं. ते सत्य असं उघडकीस आलं की जो बंगला होता तो त्याच्या मालकाचा होता. मालक सहा महिन्याने बारा महिन्याने मुंबईहून येत होता आणि तो नोकर होता तो झाडझूड करणारा आणि देखभाली करता होता. आणि मालक येणार म्हणून तिथून ते बाहेर निघाले आणि कुठे जावं हा एक प्रश्न पडला. मुलीची अगदी तारांबळ उडाली, पोटात गर्भ, काय करेल? आई वडिलांनी नाकारलेली, मुलाच्या वडिलांनी पण नाकारलेली अशी गोष्ट आणि पुढे प्रश्नचिन्ह निर्माण होते. काही वेळेला या प्रेमविवाहामध्ये बघितलं तर मित्रमैत्रिणी, अहो वहिनी काय पाहिजे तुम्हाला, कुठे चालता जेवायला, मंदिरात चालता, गाडीवर बसा, कोणी फूल आणून देतो, कोणी वेणी आणून देतो, कोणी ड्रेस आणून देतो.
कुठे सिनेमाला जातात, कुठे मॉलमध्ये फिरायला जातात, कुठे हिल स्टेशनला जातात, वहिनी वहिनी करतात. आता त्या पोरीला असं वाटते की याचा लवाजमा मोठा आहे, जशी की ती एखादी राणी महाराणीसारखी तिला वाटू लागते की आपल्या घरी पण एवढं कोणी माझ्याशी बोलत नाही, वहिनी वहिनी, मला असं नावा नाही कोणी घरात, आई नाही बोलत बोलत, वहिनी नाही, भाऊ नाही, कोणी नाही. आणि इथे कशी आपली वरवर होते आहे, त्याच्यात ती भूलभुलैत अटकते आणि मग एखादी संस्था पाहून तिथे रजिस्टर लग्न केलं जाते. वास्तविक पाहता सरकारने हे लक्षात घ्यायला, आमदार खासदारांनासुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे. आमदार खासदार ज्या वेळेला तुम्ही मंत्रिमंडळात जातात त्यावेळेला कायदे करतात किंवा चुकीचे कायदे झाले असेल त्याच्यात दुरुस्त करणं तुमचं काम आहे. तुम्ही हे विषय घ्यायला पाहिजे की विवाह करतेवेळी आईवडिलांची सही आवश्यक आहे. एवढं साधं गणित आमदारांना, खासदारांना, मंत्री संत्रीगणांना कळत नाही, आश्चर्य वाटते. कारभार कुठला करताय? जनसामान्याला योग्य असेल तोच कारभार करायला हवा, त्याचप्रमाणे कायदे करायला हवे. पण अजून याला कित्येक वर्ष झाले तरी पण तेच आहे. अठरा वर्ष झाली की संज्ञान, एकवीस वर्ष झाली की संज्ञान. कोण म्हणते? अनुभव आहे. अठरा वर्ष संज्ञान झालं तर मग त्याला डॉक्टरी का करू दिली जात नाही? एकवीस वर्ष संज्ञान झालं तर एका वर्षात डॉक्टर का नाही होत? B S C, M S C, B Ed, M Ed किती शिकवायला लागतात? कशाला लागतात मग एवढे? तर तो संज्ञान आहे ना. मग कायद्याच्या कक्षेत तुम्ही त्याला आणलाय ना अठरा वर्ष, एकवीस वर्ष, मग कुठे काही याला तारतम्यच नाही. एकीकडे अठरा वर्ष वयाला संज्ञान म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र त्याला दहा वर्ष डॉक्टरी शिकायला लावायचं, एम एस सी शिकायला लावायचं, डी एड एम एडला कित्येक वर्ष लावायचे शिक्षणासाठी आणि मग सर्टिफिकेट द्यायचं. कुठे आहे तारतम्य याच्यामध्ये? कुठेच नाही. म्हणून या ठिकाणी आईवडिलांची संपत्ती तुम्हाला हवी आहे, वारस तुम्ही देतात त्यांना कायद्याने, वारसा हक्क देतात, मग जबाबदारी द्यायला नको? ज्या अर्थी तुम्हा मुलांना, सुनांना, नातवांना तुम्ही वारसा हक्क देतात त्यावेळेला त्यांची जबाबदारी काय आहे? अ खावटी बसली आपल्याला, भत्ता बसला तर किती देते सरकार? दोन हजार, तीन हजार. प आज दोन हजार तीन हजारमध्ये औषधं तरी सरकार देते का? गुडघा बसायला बसवायला लागला एखाद्या माणसाचा म्हाताऱ्यापणाचा तर पाच लाख रुपये लागतात, अडीच लाख रुपये लागतात.
लाखो रुपये एकीकडे दवाखान्यात जात असताना तुम्ही हजारो रुपयांची खावटी देतात, कुठे आहे? आणि लाखो रुपयांची इस्टेट त्यांच्या मस्तकी मारतात. कर्तव्य करायला नको आणि वारसा हक्क द्यायला हवा. कशाला असा हवा? प्रेमविवाह करत आहात ना, तुमच्या मर्जीने करत आहात, वास्तविक पाहता आमचं देणं तुम्हाला आहे. ज्या वेळेला नोकरी करतात, नोकरी करताना लागताना किती लाख रुपये लागतात, आईवडील खर्च करतात, शिक्षणासाठी करतात, लहान मोठ्या होण्यासाठी करतात, त्याच्या पगारावर आईवडिलांचा बोजा बसवायला पाहिजे. खावटी तिथून सुरुवात झाली पाहिजे. ती घेऊ अगर नको घेऊ, पगारी नोकरी झाला की त्याच्यात निदान आईची आणि वडिलांची मिळून पंचवीस पंचवीस पन्नास टक्के रक्कम कापली गेली पाहिजे. कारण आईवडिलांचं आयुष्य थोडं असते आता. ज्याला एखाद्याचा पगार लाख असेल तर पन्नास हजार रुपये, पंचवीस हजार आईच्या खात्यात, पंचवीस हजार रुपये वडिलाच्या खात्यात, दोघे संयुक्त खात्यात पन्नास हजार रुपये भरलेच गेले पाहिजे दर महिन्याला. हे सरकारने कठोर कायदे करायला हवे. कठोर कायदे दुसऱ्याच्या बाबतीत काय करतात आज? आज वयोवृद्धांसाठी सरकार काय करते, काय कर मला सांगा ना. बँकेत जावं, नावाला आहे पण कोणी वयोवृद्धांची वेगळी लहान लाईन नाही किंवा त्यांचं काम पटकन होईल असं नाही. पोस्टात मी जातो तर मला रांगेत उभे राहावं लागते, कोणीही माझं लवकर काम करत नाही. घरपोच व्हायला पाहिजे वड वाडवडिलांची कामं तर. अहो, घरामध्ये बायकोसाठी नोकर ठेवला जातो, पण आईवडिलासाठी नोकर करणारा कोणी नाही आहे. हे बघायला नको. तीर्थक्षेत्री तुम्ही जा तर जोडप्याने फिरताना दिसतात, त्याच्यामध्ये काही म्हातारा म्हातारी किंवा आईवडील कुठे दिसत नाही, सासू सासरे कुठे दिसत नाही. हे विदारक चित्र समाजकर्त्यांनी सुद्धा ध्या लक्षात घ्यायला हवं. निवडून येऊन नुसतं तिथे खुर्चीवर बसून काय काम करतात आमदार खासदार, इकडे का लक्ष दिलं जात नाही वयोवृद्धाकडे? आपल्याकडेही आहे, आपणही वयोवृद्ध आहात. वयोवृद्धाच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. आता हा विवाहाचा प्रश्न आपण घेत आहोत, तर विवाहाचा प्रश्न घेत असताना प्रेमविवाहाच्या बाबतीत मात्र तुम्ही जर म्हणायला गेले तर आईवडिलांच्या इथे साक्ष हवीच, संमतीपत्र हवं, संमती प्रत्यक्ष हवी, तरच तो विवाह मान्य करायला हवा, नाही तर नाही. आता संस्था आहे, पाच पंचवीस रुपये घेतात आणि एखादा पुजाऱ्याची साक्ष, एखाद्याची दुसऱ्याची साक्ष घेऊन तुम्ही तिथे फिटको फोटो चिटकवले, आधार कार्डाची झेरॉक्स चिटकवली की झालं लग्न. याला लग्न म्हणतात.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण याचा विचार करणार आहोत. सांगण्याचा अगोदर हे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून विचार करत असताना जन्मकुंडली प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलामुलींचे काढूनच घ्यायला पाहिजे. पुष्कळशे आईवडील मुलांच्या बाबतीत हे म्हणतात की तात्पुरतं फार तात्पुरतं काय पाहताय तुम्ही? त्याच्या जीवन आयुष्याचा प्रश्न जो आहे त्याच्या जीवन आयुष्याशी तुमचंही जीवन आयुष्य जोडलेलं आहे, लक्षात घ्या. हे कोणी घेत नाही. डीजे पन्नास हजाराचा लावतील, वाजंत्रीवर अनेक खर्च होतील, पंक्ताळीवर अनेक खर्च होतील आणि गुणमिलनानुसार दोन मिनिटाची विद्या तिथे तुम्ही विवाह कराल. चुकीचा अगदी. कुंडली मिलन करूनच विवाह करायला हवा. दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या काढायला हव्या आणि मग नंतर त्या मिळन करायला हव्या. मग तर तुम्ही विवाह ठरवून करायला असो का प्रेमविवाह असो, प्रेमविवाह आपल्या मुला मुलींच्या ह्याच्यात दिसतो विवाहापूर्वी जन्मतःच. मी तुम्हाला सांगतो, आज जन्म झालेला आहे मुलाचा, आज जन्म झालेली आहे मुलीचा जन्म झाला आहे, त्याचा प्रेमविवाह का होईल का नाही होईल आम्ही आजच सांगतो. वीस पंचवीस वर्षापूर्वीच घडणारी घटना आम्ही आज सांगणार आहोत आणि ती तुम्ही अनुभवास घेणार आहात. विज्ञान याच्यामध्ये सबसेल फेल आहे, विज्ञान शून्य आहे. विज्ञान मी मानणारा मनुष्य नाही, मी शास्त्र मानणारा मनुष्य आहे, ऋषीमुनींना मानणारा मी मनुष्य आहे, परंपरेला मी मानणारा मनुष्य आहे, आई वडिलांना मी मानणारा मनुष्य आहे, आजोबा आजींना मी मानणारा मनुष्य आहे, पत्नीचं स्थान श्रेष्ठ मानणारा मी मनुष्य आहे. मुलांना काय समजते? मुलं विवाहितही झाली तरी त्यांना काही समजते का? आता अक्कल हा शब्द यायला पाहिजे, पण मी ते बोलत नाही. आपण बघा, जे विवाहित तरुण दाम्पत्य रस्त्याने जाताना कसे जातात, गाडीवर जाताना कसे बसतात, टू व्हीलरवर बघा आपण कपडे कसे परिधान करतात. आमची आई, आमची पत्नी कशी वागत होती याचं ध्यान, आपली आई कशी राहत होती, आपले वडील कसे राहतात आहे, आई कशी राहतात आहे, याचं तारतम्य तरी वर्तमान स्थितीत पिढीने घ्यायला पाहिजे. असं असताना जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण जर पाहण्याचा प्रयत्न केला तर विवाहस्थान हे बघायला हवं. आजकाल काय करतात की लग्नस्थान म्हणजे विवाहस्थान समजतात, पण कुंडलीमध्ये लग्न हा शब्द चुकीचा आहे. जे पहिलं जे घर आहे ते लग्न लिहिलेलं जाते कॅम्प्युटरच्या माध्यमातून सुद्धा, ते चुकीचा शब्द आहे. ती उदयमान कुंडली आहे, लग्न नाही, लग्न नाही, लग्न नाही, विवाह नाही, विवाह नाही, विवाह नाही. विवाहाची कुंडली वेगळी असते.
विवाहाच्या कुंडलीवरून विवाहाचं भाष्य होते, लाभ हानीचं भाष्य होते, कर्तव्याचं भाष्य होते, धनाचं भाष्य होते, आयुष्याचं भाष्य होते, कोर्ट कचेरीचं भाष्य होते. मुलाचा विवाह किंवा मुलीचा विवाह, प्रेमविवाह हा जर आम्ही सांगितला तर आईवडिलांनी अत्यंत सावधानतेने राहायला पाहिजे. त्याला एकच उपाय आहे, सरकार याला पाठिंबा दे देत नाही आपल्या वचनाला. सरकार आपल्याला आईवडिलांना विचारत नाही. ज्या वेळेला प्रेमविवाह करतात आणि मुलं मुली पोलीस स्टेशनमध्ये जातात, तिथं पहिली खबर हीच लिहिली जाते की आईवडिलापासून आमच्या जीवाला धोका आहे. अशी ही कार्टी जन्मदात्यावर असे शब्दप्रयोग वापरणारे जन्मास आलेच कसे? याच्याविषयी शिक्षा देण्याचा कोर्टात म्हणा का कायद्यामध्ये कुठे तरतूद आहे का? अशा शब्द आईवडिलांच्या बाबतीत अपमानास्पद गुन्हेगारीच्या स्वरूपात आईवडिलांना बघितलं जाते. काही महाभाग तर असे म्हणतात आईवडिलांना आम्ही ओळखतच नाही. अहो, तिथेच तो विवाह अमान्य करायला पाहिजे की यांची मनोवृत्ती कशी आहे, यांची प्रवृत्ती कशी आहे. आता हे सगळं आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून अगोदर करते जन्माच्या पहिल्याच दिवशी. शुक्र जर हा प्रफुल्लित असलेला, त्रिकोणाधिष्ठित असलेला, पहिला त्रिकोण दुसरा त्रिकोण कर्तव्यभावीचा शुक्र किंवा नशिबाचा दैवाचा शुक्र वय वयस्थानी असला, त्रिकोणस्थानी असलेला, केंद्रातून त्रिकोणात, त्रिकोणातून केंद्रात जर गेलेला असला तर विवाह हा प्रेमविवाहच होतो शंभर टक्के, नव्याण्णव नाही. असा जर आपल्याला सूचना जर पूर्वसूचना आपल्या मुलाच्या बाबतीत मुलीच्या बाबतीत मिळत आहे तर मग आईवडिलांनी आता कायद्याचा आधार तर आता वर्तमान स्थितीत तर मिळतच नाही आहे. मग याला एकच आधार आहे की अठरा वर्ष मुलीचं झालं कायद्यानुसार आणि एकवीस वर्ष मुलाचं झालं की विवाह बंधनात अडकून टाकणे. त्यांच्या मनामध्ये प्रेमविवाहाचे बीज रोपण होणार नाही, विवाहाची लालसा निर्माण होणार नाही अशा तऱ्हेने. पूर्वी बेंबीला कुंकू लावलाचे, तुला मुलगी झाली तर मला देतो, मला मुलगा झाला तर मी तुला देईन, ते वचन होते पूर्वापारपासून. आणि आजही तुम्ही जर बघितलं जे काही आपले स्वातंत्र्य चळवळीतले जे मोठे मोठे पुढारी आहेत त्यांचे कितव्या वयाशी लग्न झालेलं आहे. रामाचं कितव्या वर्षी लग्न झालेलं आहे, नवव्या वर्षी रामाचं लग्न लग्न झालेलं आहे. जे काही टापर स्वातंत्र्याचे आहे, पुतळे गितळे आहे आणि सरकारी कार्यालयात म्हणजे फोटो गिटो असतील, त्यांचे विवाह किती साली झाले आहे, कितव्या वर्षी झाले आहे वयाच्या, हे बघा तुम्ही.
मग वय काय वाढवत आहे? आता असंच ऐकण्यात येत आहे की लग्नाचं वय वाढ, याच्याने व्याभिचार वाढेल, विभत्सपणा वाढेल, प्रेमविवाहाची संख्या वाढेल, पळून जाणाऱ्याची संख्या वाढेल, घराण्याच्या घराणे नष्ट होतील, विभत्सपणा येईल आणि हे देशाला घातक आहे. म्हणून ज्या वेळेला शुक्र हा शुक शुभ श शकुनात असतो, आईवडिलाच्या कक्षेत असतो, मातृकक्षेत, वडिलांच्या कक्षेत असतो किंवा घराण्याच्या कुटुंबस्थानीच्या कक्षेत तो राहत असला जन्मकुंडलीमध्ये, तर अशी मुलं मुळे ही सात्विक विचाराची असतात. ते आईवडिलाशिवाय लग्न करत नाही, विवाहाचा विचार देखील करत नाही. आईवडील विचारतात, का रे भाऊ तू दोन स्थळ नाकारले, चौथं नाकारलं, पाचवं नाकारलं, मग तुझ्या मनात आहे का, तुमचं कुठे आहे का, सांगा आम्हाला, असं विचारतात आईवडील. आता काय करतील, दयनीय झाले. शाळेमध्ये छडी राहिली नाही, घरामध्ये आईवडिलांचा दरारा चालत नाही, भटकलेली तरुण पिढी तयार होत आहे. आणि ह्या विजातीय जर असलं, खरं म्हणजे गुणसूत्र ज्यावेळेला आपण रक्त देतो ऑपरेशनच्या थिएटरच्यामध्ये, जखम झाली, मोठं ऑपरेशन करायचं असलं तर त्यावेळेला गुणसूत्र पाहिलं जातात रक्ताचं, याचं त्याला दिलं जात नाही. ढोराचं रक्त माणसाला दिलं जात नाही, माणसाचं रक्तसुद्धा पाहून गट पाहून दिलं जाते. आणि मग हे विजातीयांच्या जर संसार झाला आणि त्याच्यातून संतती उत्पत्ती झाली तर त्याच्याविषयी प्रश्नचिन्ह माझं आहे. घोडा आणि गाढव एकत्रित झालं तर त्याच्यापासून खेच खेचर निर्माण होते असं सांगितलं जाते. मग ही अशी जर पिढी जर निर्माण झाली तर देशाला उपयुक्त होणार आहे का घातक होणार आहे हे ठरवलं पाहिजे. आजचा विवाह नाही आहे, आजचा प्रश्न नाही आहे प्रेमविवाहाचा, भावी पिढीचा विचार करायला हवा, घराण्याचा विचार करायला हवा, घराण्याचे संस्कार चालायला हवे, घराण्याचे देवतेचं पूजन व्हायला पाहिजे, घराण्याची देवीचं पूजन व्हायला पाहिजे, कुळाचार व्हायला पाहिजे. आता एककडून आलेलं त्यांच्या घरामध्ये देव नाही, काही नाही, काही नाही, दुसरीकडून देवधर्म, मग कसं होणार? आता तर इतकं फॅड झालं आहे की दे कुळदेवतेचं पूजन बाजूला राहिलं आहे, कुळदेवता जो तर माहीतही नाही आहे, आणि कुठेही महाराजांच्या फोटोचं पूजन केलं जातं आहे, महाराजांच्या ब इथे कवायतीमध्ये बैठकामध्ये सामील होणं चाललेलं आहे, केंद्रामध्ये सामील होणं चाललेलं आहे, अध्यायामध्ये स्वाध्यायामध्ये होणं सामील चाललेलं आहे. पहिले कुळदेवी कुळदेवतांचं आचरण शिकवलं पाहिजे या केंद्रातून, या स्वाध्यायातून, या बैठकातून सुद्धा आई वडिलांविषयी संस्काराविषयी शिकवलं गेलं पाहिजे.
मार्गदर्शनपर जे आहे तर मग ते जीवनावर उपयोग आहे ते शिकवायला पाहिजे का एखाद्या महाराजांची महतीच शिकवत जातात तुम्ही? भक्त शुद्ध असेल तर तुमचं केंद्र शुद्ध राहील, भक्त शुद्ध असेल तर बैठक शुद्ध राहील, भक्त शुद्ध असेल तर स्वाध्याय शुद्ध राहील. आता प्रेमविवाहाच्या योगातून आपण जर जन्मकुंडलीच्या माध्यमातून विचार जर केला आणि आपल्याला जर लवकर कळत असलं की प्रेमविवाह हा होणार आहे तर आपल्याला त्याच्याविषयी काळजी करायला हवी. प्रेमविवाह हा आंतरजातीय असतो, जातीयमध्ये असतो किंवा जातीच्या आतल्या छोट्याशा जाती उपजातीमध्ये पण होतो, होत नाही असं काही नाही, परंतु तो शास्त्रबद्धच झाला पाहिजे. ज्यावेळेला ऑपरेशन थिएटरमध्ये रक्तगट तपासला जातो त्याचप्रमाणे विवाह ठरविताना मग तो प्रेमविवाह जरी असला तरी तो मात्र शास्त्रमान्य असायला हवा गुणसूत्राच्या माध्यमातून, नको का? एकीकडे हे तत्व लावायचं आणि दुसरीकडे दुसरं तत्वाकडे पाहायचं नाही, हे कुठली गोष्ट आहे? ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जर आपण जर विवाहाच्या माध्यमातून प्रयत्न केला, बघण्याचा प्रयत्न जर आपण केला, जाणकार ज्योतिषाच्या माध्यमातून जर आपल्याला कळत तर आपल्याला कित्येक वर्ष अगोदर आपला मुलगा किंवा आपली मुलगी जर ती प्रेमविवाहाची पत्रिका असली तर आपल्याला त्याच्याविषयी फार सावधानतेची भूमिका घ्यायला हवी. असो, याच्यासाठी जन्मकुंडली काढून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्हिडिओचा मार्गदर्शनाचा मुख्य हेतू जन्मकुंडली काढून घेणे हाच आहे. तुम्हाला मुलांविषयी मुलींविषयी जर सत्य माहिती हवी असेल, मुलामुलींचं तुम्हाला भलं करायचं असेल, वंशाचं भलं करायचं असेल, कारण त्यांचा संसार सुखाचा झाला पाहिजे, कोर्ट कचेरी नको व्हायला. आज आता वीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी कोर्ट कचेरीमध्ये घटस्फोटाची दावे फार नगण्य होते, बोटावर मोजण्या इतके. आज यांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे. हे आता ह्या ठराविक ब्राह्मण, अग्रवाल, वैश्य, सोनार अशा काही ठराविक जाती आहे त्यांना कोर्टाची मान्यता घेऊनच घटस्फोट घ्यावा लागतो. म्हणून या तुम्हाला गोष्टी लक्षात यायला यायला येत आहे. परंतु बाकीचे जे काही समाज आहे त्यांना जात पंचायतीमार्फत स्टॅम्पवर लिहून घेतलं तरी घटस्फोट मान्य केला जातो. ते तर आपण या गणितामध्ये धरतच नाही. ते धरलं तर ही संख्या कितपत जाईल, भीतीदायक जाईल.
आणि सरकारने सुद्धा एकसूत्रपणा या घटस्फोटाच्या बाबतीत आणायला हवं. समान नागरिक कायदा एकीकडे म्हटलं जाते आणि प्रत्येकाला वेगवेगळे कायदे लावले जातात. घटस्फोटाला याला कायद्याची गरज नाही, दुसऱ्याला कायद्याचं बंधन आहे, हे पण नको. ज्योतिषशास्त्र करत असताना मात्र कॅम्प्युटरचे कुंडली ही असत्य असते, त्याच्यात जे भरलं असते तेच बाहेर येते. जन्माक्षर जन्मांक ज्या मुखपृष्ठावर लिहिलं असते त्याच्यामध्ये दोनच पत्रिका असतात. एक लग्न कुंडली म्हणून लिहिलं असते, ती विवाहाची कुंडली मुळीच नसते, अगोदरही सांगितलेलं आहे. एक राशी कुंडली असते, त्याचाही काही उपयोग होत नाही विवाहाच्या दृष्टिकोनातून, विवाह पाळण्याच्या दृष्टिकोनातून. याच्यासाठी जाणकार ज्योतिषीच आपल्याला हवा असतो. असो, आजच्या कार्याला समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया. पुढचा विवाह आपण एक वेगळा विषय घेऊ. ज्यांना कोणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर ते भेटू शकतात. मोबाईल करून यावं. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. व्हॉट्सअपवर मा आपण माहिती टाकण्यापूर्वी मला सूचना द्यावी, म्हणजे मला काय माहिती लागेल मी त्याची तुम्हाला आपण बोलूया. आणि व्हॉट्सअपवर अगदी मन मोकळेपणे बोलताही येते. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन पण सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष भेटी घ्यायची असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. रावेरमध्ये आल्यावर तुम्ही प जर खाजगी गाडीने आले तर आंबेडकर चौकात याल, तिथून दोन मिनटाच्या अंतरावर सराफ बाजार आहे. विक्रम बोरकर ज्वेलरच्या समोर लक्ष्मीनारायण मंदिर आहे. बोर्ड लावलेला आहे पांढरा रंगाचा आणि त्याच्यावर लाल अक्षर लिहिलेलं आहे. त्याच्या बाजूला अलंकार बोरकर ज्वेलर्स आहे. आपल्याला काही अडलं तर त्यांच्या ज्वेलर्सच्या आतमध्ये जाऊन तुम्ही विचारणा करतात. लक्ष्मीनारायणच्या मागची भिंती जी बाजू आहे ती माझी कार्यालयाची बाजू आहे. तिथे माझा रहिवास पण आहे आणि माझं कार्यालय पण आहे. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही, मी स्वतः करतो. आणि ब ब्रह्मण ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. असो, आजच्या कार्याचं समापन करूया.